आर्ट ऑफ लिव्हिंग पुस्तकाचं लवकरच इनॉग्रेशन होणार आहे. वाचकांसाठी ते लवकरच उपलब्ध होणार आहे. काय सांगाल या पुस्तकाच्या बाबतीत?
मी इस्लाम the ultimate art of living या विषयावर एक संपूर्ण ग्रंथ यासाठी लिहिला की आपण जीवनामध्ये अनेक शास्त्र वाचले, आपण बायोलॉजी वाचली, केमिस्ट्री वाचली, फिजिक्स वाचली, पण अद्यापर्यंत आपण लाईफ सायन्स म्हणजे जीवनशास्त्र वाचलं नाही. आपण जीवशास्त्र वाचलं, फिजिक्स वाचलं, म्हणून एक आदर्श जीवनशास्त्र काय असावं जेणेकरून आपलं हे जीवन आणि पारलौकिक जीवन कसं सफल होईल आणि समाधानी होईल यासाठी हे मी पुस्तक लिहिले.
सर, पुस्तक लिहिताना आपण कुराणापासून वेदांपर्यंत सगळ्या गोष्टी त्याच्यात उल्लेख केला, वेदांचाही उल्लेख केला. हे जे आपण हे दिले, कसं दिलं, ही संकल्पना कशी सुचली, यावर तुमच्यावर टीका होईल असं वाटलं, त्यामुळं संदर्भ आपण दिलेले.
मी माझा उद्देशच प्रबोधनाचा होता आणि सर्वांना जोडण्याचा होता. यात कुठेही असं नाही का कोणता धर्म, कोणताही आयडिओलॉजी खराब आहे असं काहीच म्हणलं नाही. उलट यामध्ये असं म्हणलं की आपण सगळेजण एकच आहोत, आपण सगळ्यांचं रक्त एक आहे, आपण सगळ्यांचं जीवन सफल व्हावं, आपण ह्या या समाजामध्ये सर्वांसाठी शांती, सर्वांसाठी यश आणि सर्वांसाठी समाधान लाभावं, ही या या मागची भावना आहे. म्हणून यामध्ये आतापर्यंत हे पुस्तकाचं एक एडिशन पूर्ण कंप्लीट झालंय. एकाही व्यक्तीने एकाही शब्द शब्दावर अद्याप आक्षेप घेतलेला नाही.
सर, आपण पुस्तकात मांडलंय ईश्वर हा या ब्रह्मांडाचा निर्माता आहे. ईश्वर ही संकल्पना आपण मांडली आहे, पण इस्लाममध्ये ईश्वर ही संकल्पनाच मान्य नाही.
नाव वेगवेगळे असू शकतात, पण ज्या निर्मिकाच्या बद्दल आपण बोलतो, निर्मिक तर मान्य आहे ना, मग त्या निर्मिकाला आपण ईश्वर म्हणणार, आपण अल्लाह म्हणणार. विषय असा आहे की मुद्दा असा आहे की या सृष्टीचा एक निर्मिक आहे आणि ज्याचे सर्व आपण निर्मिती आहोत, आणि म्हणून यात हा शब्द वेग जागोजागी वेगवेगळे शब्द वापरले आणि यामध्ये जर मी कोणते शब्द वापरले ते मराठी वाचकाला लक्षात यावे म्हणून त्याच ती व्याख्या मांडली.
साहेब, महान समाज सुधारक महात्मा फुलेंचेही काही उदाहरणं आपण दिले.
होय,
निर्मिताची संकल्पना ही ज्योतिबा फुलेंचीच आहे.
महात्मा फुले भारताच्या भारताच्या सर्व समाजसुधारकावर आणि संत महात्मावर इस्लामचा मोठा प्रभाव होता. मला असं वाटतं का महात्मा फुलेंचं हे समानतेचं लिटरेचर आणि महात्मा फुलेंचं हे सगळं लिटरेचर हे इस्लाम आणि प्रेषित मोहम्मद मोहम्मदापासून प्रेरित आहे. त्यामुळे त्यांनी ठिकठिकाणी महात्मा फुलेंनी त्याचा उल्लेख केलेला आहे, त्याचे रेफरन्सेस दिलेले आहे आणि त्या संदर्भात पोवाडे सुद्धा मांडलेले आहेत. ते अनेक पोवाड्यांचा उल्लेख मी इथे केलेला आहे.
निर्मितीची संकल्पना ही इस्लामकडून घेतली आहे ज्योतिबा फुले.
अगदी असं वाटतंय, कारण की इस्लाम पहिले आला, त्यानंतर महात्मा फुले जेव्हा मांडतात तेव्हा त्यांची प्रेरणा दुसऱ्या कुठून तरी आली असावी. हे पहा, विषय असा आहे साहेब की भारताच्या या वर्णवादी व्यवस्थेमध्ये समानता, बंधुता, न्याय हा शब्द कुठं होता? सर्वात प्रथम आम्हाला असं वाटतं, आमचा विद्यार्थी म्हणून समाजशास्त्राचा मला असं वाटतं का भारतात हे शब्द इस्लामने इंट्रोड्यूस केले आणि यामुळे भारताच्या सर्व संत परंपरेवर आणि समाज सुधारका समाज सुधारकावर, मग कोणी असो, ते स्वामी विवेकानंद जरी असले तरी यामध्ये त्या मी सर्वांचे कोटेशन दिलेले आहे. मी प्रबोधनकार ठाकरे पासून स्वामी विवेकानंद, महात्मा गांधी आणि जेवढे काही भारताचे समाज सुधारक आहेत. विषय असा आहे की जो समाज सुधारक असतो तो लिमिटेड नसतो, तो सर्व मानवतेबद्दल बोलत असतो आणि मानवतेचा धर्म हा इस्लाम आहे.
नाही, आता हे तुम्ही जे म्हणता समता, स्वातंत्र्य ते बंधुत्व, ही जी क्रिया आपण जे सांगितली ही तर बुद्धाच्या काळापासून आलेली आहे.
सर, तुम्ही
इस्लाम तर चौदाशे चौदाव्या शतकापासून
सातव्या शतकापासून.
आणि बुद्ध तर त्याच्या कितीतरी हजार वर्ष, अडीच हजार वर्ष होतात.
हा, परंतु जे
ही संकल्पना, ही जी संत महात्म्यांनी जी संकल्पना ही उचललेली आहे, ही बुद्धापासून उचललेली आहे.
मध्ये मी यामध्ये संत महात्मांचे रेफरन्स दिले का त्यांनी त्यांनी ती कल्पना कुठून घेतली? मी संत तुकाराम महाराजांचं, संत नामदेव महाराजांचं आणि संत बहिणाबाई महाराजांचं सगळ्यांचे पोवाडे इथे दिलेले आहेत. त्यामध्ये त्यांनी ही संकल्पना बुद्धाकडून घेतली असं मी मला लक्षात आलं नाही. त्यांनी जे मांडलं ते मी ह्या पुस्तकात त्या शब्दातच मांडलेले आहे. त्यांनी जे मांडले ते मांडले. मी महात्मा गांधींनी जे मांडलं, मी प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांनी जे सांगितलं ते मांडलं.
तुम्ही फक्त सिद्धांत मांडला, त्यांनी जे सांगितलं ते मांडण्याचा प्रयत्न केला.
हो, ते मांडलं.
सर, आपण पुस्तक लिहिताना पुस्तकावर जर नजर टाकली तर आपण काही रूढी परंपरावर याच्यावर टीका केली किंवा त्याच्याबद्दल लिहिलंय. उदाहरणार्थ तीन तलाकचा विषय आपण याच्यात मांडला, आपल्याला असं वाटत नाही हे समाजाच्या काही विपरीत होतंय, समाज विरोधात जाईल?
नाही नाही, कुराणच्या विरोधात कोणताही समाज जाऊ शकत नाही. जेव्हा कुराणची आणि हदीसची अधिकृत माहिती असेल, पहा यामध्ये माझा इंटरप्रिटेशन नाही. हुसेन दलवाई सारखं मी कोणतं इस्लामिक लिटरेचर मांडलेलं नाही, हा माझा इंटरप्रिटेशन नाहीये. माझ्या अनेक मित्रांनी यामध्ये शंभर दोनशे लोकांनी माझ्या बरोबर काम केलं, नॉन मुस्लिम माझे बांधव होते, ते मला स्पष्ट म्हणाले का आम्हाला तुमचं इंटरप्रिटेशन नकोय, आम्हाला अधिकृत माहिती कुराण आणि हदीसच्या माध्यमातून द्या. आणि मी कुराण आणि हदीसच्या माध्यमातून ही माहिती दिली. आणि म्हणून आता आमच्या लोकांकडनं काय वाटतं आणि काय वाटत नाही हा विषय नाही, हा कुराणनी काय मांडलेला हा विषय मी लोकांसमोर मांडला.
सर, पुस्तक प्रकाशन सोहळा कोणाच्या हस्ते आणि किती तारखेला कोणत्या ठिकाणी होणार आहे?
चौदा तारखेला सोमवारी संध्याकाळी साडेसात वाजता आदरणीय डॉक्टर श्रीपाद सबनीस यांच्या शुभ हस्ते या पुस्तकाचं लोकार्पण होणार. या कार्यक्रमाला ज्येष्ठ पत्रकार अशोकजी वानखेडे साहेब येणार आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष मिन्ने साहेब राहतील आणि संयोजक समितीचे अध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र गोडदे असतील. आपल्याला खरा भारत त्या स्टेजवर पाहायला मिळेल.
सर, आहेत त्या
त्यात तीनशे साठ पृष्ठ आहेत. पुस्तकाची तशी किंमत पाचशे आहे, परंतु आम्ही इंट्रोडक्टरी प्राइस म्हणून त्याला तीनशे रुपयामध्ये जिथे कार्यक्रम आहे तिथंच हा पुस्तक उपलब्ध होण्यास सुरुवात केली.
धन्यवाद सर.
नमस्कार.